नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
महाराष्ट्र आणि कर्नाटक या दोन महत्त्वाच्या राज्यांना जोडणारा म्हैसाळ-कागवाड रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. अनेक ठिकाणी रस्त्यावर एक फूट खोलीचे खड्डे पडल्याने वाहनधारकांना जीव मुठीत धरून वाहन चालवावे लागते आणि या खड्ड्यामुळे मिरजेत येणाऱ्या रुग्णांची संख्यासुद्धा घटली आहे. मंगळवारी मिरज सुधार समितीच्या कार्यकर्त्यांनी रस्त्याचा पंचनामा करून राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण अधिकाऱ्यांना जाब विचारला. हा रस्ता तात्काळ करण्याची मागणी केली. म्हैसाळ-कागवाड हा रस्ता क्रमांक एकशे साठ हा रस्ता राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि विभागाच्या अखत्यारीत येतो. द्विपदरी असल्याने या रस्त्यावर चोवीस तास वर्दळ असते. मात्र या रस्त्याच्या देखभालीकडे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाचं दुर्लक्ष झाल्याने रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे आणि या ठिकाणी अनेक मोठे खड्डे पडले आहेत. आणि याबाबत अनेक वाहनधारकांनी मिरज सुधार समितीकडे तक्रार केल्यानंतर मंगळवारी मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए ए काझी, अध्यक्ष ना आसिफ निपाणीकर, शंकर परदेशी, नरेश सातपुते, अभिजित दानेकर, संतोष जेडगे, राकेश तामगावे आदी सदस्यांनी या रस्त्याची पाहणी करत पंचनामा केला. या रस्त्यावरील खड्ड्यांच्या व्हिडिओ क्लिप थेट केंद्रीय रस्ते आणि दळणवळण मंत्री नितीन गडकरी यांच्या कार्यालयात पाठवल्या. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभाग कोल्हापूर परिमंडळ अधिकाऱ्यांना जाब विचारला. हा रस्ता तात्काळ दुरुस्त करण्याची मागणी केली.
महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमेवर अतिशय महत्त्वाच्या असलेल्या मिरज म्हैसाळ रस्ता किंवा म्हैसाळ ते कागवाड रस्ता हा कर्नाटक आणि महाराष्ट्र जोडणारा अतिशय महत्त्वाचा रस्ता आहे. राज्य महामार्ग म्हणून हा रस्ता ओळखला जातोय, पण आज या रस्त्याची अवस्था म्हणजे अतिशय बिकट अवस्था झालेली आहे. या रस्त्यासाठी या मिरज मतदारसंघाचे जे पालकमंत्री असलेल्या पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या मतदारसंघातील हा रस्ता आहे. खऱ्या रस्त्याची अतिशय वाईट परिस्थिती झालेली आहे. आज आम्ही मिरज सुधार समितीच्या वतीने या रस्त्याची पाहणी केली, त्यामुळे आढळून आलं की या रस्त्यावर अनेक ठिकाणी एक एक फुटाचे खड्डे पडलेले आहेत, पण या खड्डे भरताना सुद्धा खड्डे सुद्धा भरण्यात आलेले आलेले नाही आहे. त्या संदर्भात मिरज सुधार समितीच्या वतीने निश्चितच या संदर्भात आम्ही राज्य महा राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण असेल किंवा राज्य महामार्ग प्राधिकरण असेल आम्ही पाठपुरावा करणार आहे. अतिशय अवस्था बिकट झालेली आहे. मिरज शहरामध्ये या रस्त्यातून रुग्णा रुग्णाला दाखवण्यासाठी मिरजेत नागरिक असते येत असतात, लहान वाहनधारक असतील किंवा मोठे वाहनधारक असतील, या सगळ्याची अतिशय बिकट परिस्थिती या रस्त्यातून जात आहे. आम्ही या संदर्भात या संदर्भात निश्चितच मिरज सुधार समितीचे पाठपुरावा करू. आम्ही प्रशासनास विनंती आहे की हा रस्त्यावर किमान या रस्त्यावर खड्डे तरी प्रशासनाने भरून घ्यावे अशी आमची विनंती आहे.